नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी, 7 सप्टेंबरची जबरदस्त माहिती. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होते तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. पाहू शकता बघा, 7 सप्टेंबरची जबरदस्त माहिती, महिलांना शेवटची संधी, महिलांना शेवटची संधी आता ह्या ठिकाणी असणार आहे. सर्व महिलांसाठी ही शेवटची संधी आहे. कशाच्या संदर्भातची शेवटची संधी आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महिलांना आता शेवटची संधी या ठिकाणी दिली जाते. कोणत्या महिलांना ही संधी दिली जाते, कशा संदर्भातची संधी ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. सर्व महिला भगिनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, थेट 3000 रुपये, थेट 3000 रुपये प्लस 1500 रुपये. आता 3000 रुपये किंवा 1500 रुपये काय तुम्हाला वाटप होतं आहे, नेमकं किती रुपये तुम्हाला वाटप होतील त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला आलेला नाही आहे. सोबतच आता सप्टेंबर महिना सुरू झाला आणि सप्टेंबर महिन्याची 7 तारीख आली तरी देखील अजून पैसे जमा झालेले नाही आहे. त्याच्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे की ऑगस्टचा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता किती महिलांना मिळणार आहे, कोणत्या महिलांना मिळेल, महिलांना शेवटची संधी काय, संपूर्ण तुम्हाला समजणार आहे. त्याच्यासाठी सर्व महिला भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जोपर्यंत व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही आहे. त्याच्यासाठी सर्व माझ्या माता भगिनींना, महिला भगिनींना, लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला माहिती समजेल, अन्यथा माहिती समजणार नाही आहे. त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग लगेच सर्वांनी व्हिडिओला पटापट लाईक करून टाका बरं, पटापट एक लाईक करून टाका, सर्वांनी व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण पाहणार आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. बघा, राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जनमानसात लोकप्रिय झाली. बघा, जनमानसात सर्व महिला भगिनींमध्ये लोकप्रिय असलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. बाकीच्या कुठल्याही योजनांच्या संदर्भात तुम्ही जर महिलांना विचारलं त्याच्या संदर्भातची माहिती नाही, पण लाडकी बहीण योजना जर तुम्ही विचारली तर तुम्हाला लगेच उत्तर येईल 1500 रुपये दर महिन्याला येतात. कारण लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली आहे. बघा, जनमानसात लोकप्रिय झाली आहे. मात्र योजनेतील पडताळणीमुळे महिलांमध्ये नाराजी आहे. यातच आता ऑगस्टचा हप्ता त्यात जमा झालेला नाही आहे. बघा, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे काय, तर महिलांना पडताळणीमुळे महिला भगिनी नाराज आहेत. नाराज आहेत का? तर भरपूर अशा महिला भगिनी ज्या महिला भगिनींना असं वाटतंय की आम्ही पात्र आहेत, पात्र असून पण आम्हाला लाभ मिळत नाही आहे. भरपूर महिला भगिनींचा जूनपासून लाभ बंद झाला आहे. किती महिला आहेत, कोणत्या महिला आहेत ज्यांचा जूनपासून लाभ झाला आहे, बंद झाला आहे बरं कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. जूनपासून ज्यांचा लाभ बंद झालेला आहे म्हणजे जूनपासून तुम्हाला एकही रुपया आलेला नाही आहे किंवा 2-3 महिन्यांपासून तुम्हाला पैसे येत नाही, अशा कोणत्या महिला आहेत, किती महिला आहेत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. बघा मी तुमच्या कमेंट वाचत असतो, मी तुम्हाला नेहमीच सांगितलेलं आहे, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती काय, तपासणीच्या संदर्भात झाला तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात ऑगस्टचा हप्ता पण तुम्हाला जमा झालेला नाही आहे. मग ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा हप्ता एकत्र येईल की ऑगस्टचा हप्ता जो आहे तो सेपरेट येईल, त्याच्या संदर्भातची पण महत्त्वाची क्लॅरिटी तुम्हाला आज त्या ठिकाणी मिळून जाईल. संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. लगेचच पुढची जी जबरदस्त माहिती ती समजून घेऊया. बघा सणासुदीच्या काळात महिलांना लाभ मिळालेला नाही आहे. ऑगस्ट महिना सरला, गणपती बाप्पा विराजमान होऊन विसर्जनाची वेळ आली आणि आज त्या आपण जर पाहिलं तर कालच गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी विसर्जन जे आहे ते झालेलं आहे, तरी महिलांना ऑगस्टचे पैसे अद्याप मिळालेले नाही आहेत. महिला पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. यातच आता नवी अपडेट समोर येत आहे. बघा सर्वात महत्त्वाचे अपडेट आणि नवीन अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. नवीन अपडेट जबरदस्त अपडेट आहे, महत्त्वाचे अपडेट आहे. लगेच आपण समजून घेऊया ही नवीन अपडेट काय. बघा ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाची घोषणा जी आहे ती स्वतः महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी केलेली घोषणा आहे. बघा लगेच तुम्हाला सगळं काही सांगतो. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच येणार, अदिती तटकरेंनी दिली माहिती. पाहू शकता बघा लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरेंनी माहिती दिली. बघा स्वतः ज्या विभागामार्फत म्हणजेच महिला व बालविकास विभागामार्फत लाडकी बहीण योजना तुमची चालवली जाते त्या विभागामार्फत तुम्हाला ही योजनाचा लाभ मिळतो. तर त्या विभागाच्या मंत्री माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः माहिती दिलेली की ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे. तर बघा ऑगस्टच्या हप्त्याबाबत स्वतः त्यांनी माहिती दिलेली आहे. आता हप्ता कधी मिळेल त्याच्या संदर्भातची माहिती तुम्हाला पुढे समजणार आहे. बघा तर बघा लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट, मोठे अपडेट. लाडकी बहीण योजनेत अजून ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अद्याप ऑगस्टचेच पैसे महिलांना मिळालेले नाही आहेत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. भरपूर महिला भगिनी नाराज आहेत. कमेंट बॉक्समध्ये पण महिला भगिनींचा प्रश्न येत असतात, दादा आम्हाला पैसे मिळाले नाहीत, दादा पैसे कधी येणार, दादा तुम्ही सांगतायत पैसे येतील म्हणून पण पैसे कधी येणार. बघा लक्षात घ्या, पैसे तुम्हाला येणारच आहेत. जर तुम्हाला लक्षात घ्यायचे महत्त्वाची बातमी काय, तर पैसे तुम्हाला येणारच आहेत. स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी सांगितले योजना 5 वर्ष सुरूच राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. भरपूर महिला भगिनींच्या कमेंट्स असतात, दादा योजना बंद झाली, पैसे वगैरे येत नाही आहेत. काळजी करू नका, पैसे तुम्हाला येणार आहेत. मी तुम्हाला नेहमीच खरी माहिती देतो, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि देणारही नाही आहे. पैसे ज्यावेळेस तुम्हाला येतील त्यावेळेस तुम्हाला आनंद जो आहे तो त्या ठिकाणी मिळणारच आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळं काही अपडेट जे आहे ते सांगत असतो. तर बघा, अनेक प्रश्न निर्माण झाले, दरम्यान याबाबत लवकरच माहिती दिली जाईल असं सांगितलं जात आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन 5 दिवस झाले आहेत तरी देखील अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. यामुळे सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. दरम्यान याबाबत कोणतीही माहिती जी आहे ती समोर आलेली नाही. बघा, आता सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता म्हणजेच ऑगस्टचे 1500 आणि सप्टेंबरचे 1500 असे एकूण मिळून 3000 रुपये येतील अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. त्याच्या संदर्भाची ऑफिशियल माहिती नाही आहे, पण 1500 रुपयांच्या संदर्भात माहिती आलेली आहे. 1500 रुपये जे ते तुम्हाला मिळणारच आहे, त्याच्या संदर्भाची माहिती मी तुम्हाला लगेच दाखवतो. तर बघा, लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुती सरकारचा संकल्प आहे. महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच तुम्हाला जमा होईल आणि योजना जी आहे ते अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुती सरकारचा संकल्प आहे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर ह्या ठिकाणी काय अधोरेखित होतं, योजना 5 वर्ष चालेल आणि ऑगस्टचा हप्त्याचे 1500 रुपये तुम्हाला आता मिळणारच आहेत, लवकरच मिळतील. म्हणजेच तुम्हाला आता त्या ठिकाणी जे काही पैसे आहेत त्या पैसे देण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. जसेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील तशीच माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणारच आहे, त्याच्याबाबत अजिबात तुम्ही काळजी करायची नाही. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा लाडक्या बहिणींसाठी काय आहे. तर बघा, पुढची जबरदस्त माहिती आहे लाडकी बहीण योजना मेजर अपडेट. लाडकी बहीण योजनेतून वंचित ठरलेल्या लाखो महिलांसाठी सरकारने दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. बघा, महिलांसाठी शेवटची संधी आहे ही, लाडक्या बहिणींसाठी महिलांसाठी शेवटची संधी आहे. कशाची शेवटची संधी आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ते पण सांगतोय आणि सगळ्यांना सांगितलं होतं, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत तरच तुम्हाला समजेल. तर बघा, शेवटची संधी काय ते तुम्हाला आता ह्या ठिकाणी क्लिअर करतो. बघा लाडक्या बहिणींनो, योजनेतून वंचित ठरलेल्या लाखो महिलांसाठी सरकारने दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. महिला आणि बालविकास विभागाने ज्या अर्जदार महिलांना आधी अपात्र ठरवण्यात आलं होतं त्यांची पुन्हा एकदा फेरपडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच काय तर अगोदर बघा, आता भरपूर महिला भगिनी, ज्या महिला भगिनींच्या तक्रारी होत्या जूनपासून आम्हाला पैसे येत नाही आहेत किंवा आम्ही पात्र आहोत तरी देखील आम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी येत होत्या. त्याच्यामुळे सरकारने आता निर्णय घेतलेला आहे, अपात्र ठरवण्यात आलं होतं त्यांची पुन्हा पडताळणी म्हणजेच पुन्हा तपासणी होणार आहे. पुन्हा तपासणी या ठिकाणी केली जाणार आणि या तपासणीमध्ये जर तुम्ही पात्र झालात, पात्र आढळलात तर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी सुरू होणार आहेत, पैसे तुम्हाला सुरू होणार आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्याच्यासाठीच मी तुम्हाला मदत करत असतो. नेहमीच खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, तुमच्यासाठी आनंदाची गोष्टच घेऊन येत असतो. बघा, फेरपडताळणीचा निर्णय घेण्यात आला आहे, म्हणजेच याच्याने काय होईल, जर तपासणी झाली, पुन्हा तपासणी म्हणजे तुमचा लाभ बंद होता, तुमची तपासणी झाली, तुम्ही पात्र झाला तर पुन्हा तुमचा लाभ त्या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजेच तुम्हाला 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर सर्व काही माहिती ही तुमच्यासाठी आहे, सगळी माहिती तुमच्यासाठी होती, सर्वांना कळाली असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांना माहिती समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.